Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राळेगाव नळ आहे पाणी नाही,शौचालय असून स्वच्छ नाही;वाढोणा बाजार प्राथमिक आरोग्य केंद्रात सुविधांची दुरावस्था. राळेगाव तालुक्यातील वाढोणा बाजार येथे प्राथमिक आरोग्य केंद्रात नवीन इमारत दिनांक 1 जुलै 2024ला सुरू करण्यात आली. तरी नवीन इमारत असताना नळ असून पाणी नाही अशी दुरावस्था झाली आहे आणि शौचालयाची सुद्धा दुर्गंधी झाली आहे. तर या आरोग्य केंद्राअंतर्गत अंदाजे 15 ते 20 गावे जोडली आहे. शासनाने कोटी रुपये खर्च करून वाढोणा बाजार येथे रुग्णांच्या सोयीसाठी भव्य अशी इमारत उभारली आहे. परंतु प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये नेहमीच रुग्णांची गैरसोय होताना दिसत आहे. वैद्यकीय अधिकारी हे रुग्णांना चिरडून बोलत असतात आणि औषधींचा तुटवडा आहे. सदर या प्राथमिक आरोग्य केंद्रात नेहमीच असा प्रकार घडत असून यावर जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येत आहे. तरी आरोग्य केंद्र येथील लिपिक यांनी सांगितले की नळ न चालू होण्याचे कारण म्हणजे विहिरीला पाणी कमी असल्यामुळे पाणी कमी येतात, त्यामुळे पाणी पुरवठा कमी होतो आणि याआधी 2 सफाई कामगार असताना सर्व सफाई होत असे, परंतु आता एक सफाई कामगार 8 दिवसाआधी अपघात झाला, त्यामुळे स्वच्छतेचा प्रश्न निर्माण झाला आणि त्याबद्दल आम्ही DO कार्यालयाला तात्पुरता सफाई कामगार द्यावा असे सांगितले. तरी DO कार्यालय कधी सफाई कामगार देईल यात आमचे लक्ष वेधले जात आहे. शासनाने आम्हाला सफाई कामगार दिले तर आम्हाला अडचणी निर्माण होणार नाही. आणि दुसऱ्या मजल्यावर RO filter असताना सुद्धा त्याला 15 ते 20 हजार खर्च आहे आणि RO filter दुरुस्तीला आम्हाला फंड येत नसतो, त्यामुळे नादुरुस्त आहे असेही त्यांनी सांगितले. वरील या सर्वांची दखल घेत शासनाने नवीन RO आणि सफाई कामगाराची नियुक्ती करावी असे लिपिक यांनी सांगितले. सदर जिल्हा आरोग्य अधिकारी व प्रशासनाने या प्राथमिक आरोग्य केंद्राकडे लक्ष देण्याची मागणी परिसरातून होताना दिसून येत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.